आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हायटेक 5106 मका वाण ठरतंय शेतकऱ्यांना वरदान. वटार येथील मार्गदर्शन शिबीर संपन्न. गेल्या अनेक वर्षापासून मका हायटेक कंपनीचे 5106 वाण ठरते शेतकऱ्यांना वरदान. भरघोस उत्पन्न, मार्केटमध्ये नंबर 1 भाव या सांगडमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुपटीने वाढ होताना दिसत आहे. हायटेक कंपनीचे नुकतेच वटार येथे आनंदा धर्मा खैरनार यांच्या शेतात मार्गदर्शन शिबीर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हायटेक मका 5106 मका बियाणे एक नंबर वाण असून खतांचे व्यवस्थापन जर चांगल्या प्रकारे केले तर एकरी 50 ते 60 क्विंटल उत्पन्न निघते. एका कणसाचे वजन सरासरी 350 ते 450 ग्रॅमपर्यंत येते. कमी कालावधीत म्हणजेच 100 दिवसात हार्वेस्टिंगला येते. लष्करी अळीचा प्रादुर्भाव होत नाही. असे सर्व गुण संपन्न वाण असलेली हायटेक 5106 या वाणाची सर्व शेतकऱ्यांनी पेरणी करून आपल्या उत्पन्नात दुपटीने वाढ करावे, असे आवाहन आपल्या मार्गदर्शनात जिल्हा मॅनेजर विश्वंभर बेहेरे यांनी विनंती उपस्थित शेतकऱ्यांना केली. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणे गरजेचे आहे. डॉक्टर सुरी सेहगल साहेबांनी हायटेक लाल मका वाण सुरुवातीला तयार केला. आज कंपनीकडे 52 एकर स्वमालकीची जमीन आहे. तिथे मका बियाणे वनांवरती रिसर्च चालत आहे. यावेळी टेरिटरी सेल्स मॅनेजर दिगंबर बच्छाव, मालेगाव विभाग प्रमुख यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले, तर नरेंद्र खैरनार, टेरिटरी सेल्स मॅनेजर, कळवण तालुका प्रमुख यांनी प्रस्तावना करत उपस्थित शेतकऱ्यांना मका बियाण्यातील फायदे तोटे याविषयी संबोधले. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.